नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे सत्तावन्न हजार दोनशे शहाऐंशी क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर शंभर रुपये, कमाल दर तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती येवला. आवक आहे दहा हजार क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर चारशे रुपये, कमाल दर एक हजार पाचशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती धुळे. आवक आहे दोन हजार सहाशे एकोणीस क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर शंभर रुपये, कमाल दर दोन हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर एकशे चाळीस रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव. आवक आहे दहा हजार दोनशे दोन क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर सातशे रुपये, कमाल दर एक हजार सहाशे सत्त्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सहाशे अकरा रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव निफाड. आवक आहे एक हजार पाचशे पंचावन्न क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर एक हजार एकशे अकरा रुपये, कमाल दर एक हजार सहाशे दहा रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे एकावन्न रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर. आवक आहे बारा हजार तीनशे पन्नास क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर सातशे पन्नास रुपये, कमाल दर एक हजार सातशे पंधरा रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे पन्नास रुपये.